नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी गोल्हार. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आता इथं मी 37 साईजचं ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज हे कटिंग करून दाखवणार आहे. तर माझ्याकडे हे पॅटर्न काढलेले आहेत कटोरीचे, कटोरी ब्लाऊजचे. तर मी आता तेच ठेवून इथं कटिंग करून दाखवणार आहे. तर आता पॅटर्न पण कसे काढायचे हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचा व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने मी म्हणजे कोणत्याही साईजचा तुम्ही पॅटर्न हा काढू शकता, अशी पद्धती सांगितलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही साईजचा कटोरी पॅटर्न काढू शकता. बघा, तर व्हिडिओ तुम्ही पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर पहा, आता इथं माझे पॅटर्न काढून ठेवलेले आहे, तेच ठेवून मी कटिंग करून दाखवणार आहे. पण ज्या का ताईंना आता कटिंगची माहिती पाहिजे त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे समजा. तर बघा, इथं बाही लांबी 10 इंच घेतलेली आहे, रुंदी इथं चेस्टचा चौथा भाग घेतलेला आहे. पहा, 9.25 इंच, 9.5 इंच आणि इथं बाहीचा असा आकार देऊन घ्यायचा. बघा, इथं वरती शोल्डरच्या तिथे 2 इंच मार्किंग केलं, इथं कॅप हाईटमध्ये इथं 3 इंच घेतलं आणि पहा ह्याचा अशी सरळ रेषा मारून त्याच्यावरती 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली आणि ते 1.5च्या पुढे त्या 2 इंचपर्यंत सेंटर काढून घेतला आणि असा आकार देऊन घ्यायचा. हे पाहू शकता, असं त्या पद्धतीने बाही कटिंग करायची. किती 4 इंचापर्यंत आपण अशा पद्धतीने बाही कटिंग करू शकतो. 3.5 इंच, 3 इंच छोट्या बाहीसाठी वेगळी रुंदी घेतात बघा, थोडीशी वाढवून घ्यायची असते. तर बघा, आता इथं बॉटमचं माप घेतलं, दंडघेराचं माप घेतलं, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतली आणि त्या पद्धतीनं आकार ज्या पद्धतीने ड्रॉ केला त्या पद्धतीनं कटिंग करून घेतला. तर पहा, आता ह्याच्या आधी पण मी एक 38 साईजचं ब्लाऊज हे कटिंग दाखवलेलं होतं. तर ते ब्लाऊज हे कसं ब्लाऊजवरती माप कसं घ्यायचं आणि कसं मोजायचं आणि ते कसं त्याचा पॅटर्न कसा काढायचा सर्व माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ब्लाऊज हे जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घेऊन कसे पॅटर्न काढायचे ते त्याचा पण व्हिडिओ आहे ह्या चॅनलवरती. तर मी त्याची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही पाहू शकता. ह्या व्हिडिओच्या खाली लिंक देते. तर बघा, उंची 15 इंच घेतली, 4.75 इंच घेतली, शिलाई मार्जिन एक सहित, शिलाई मार्जिन सहित 15 इंच म्हणजे 14 इंच तयार उंची आहे आणि 1 इंच मिळून 4.75वरती घेतली. पहा, शोल्डरचं माप हे 5.5 इंचावरती घेतले, 2.5 इंच गळा रुंदी घेतली आणि ही मुंडा खोली उंची आहे 6 इंच घेतलेली आहे. ह्या साईजसाठी 5.75 ही चालू शकते, पण ज्याचं दंडघेर एखाद्याचा मोठा असेल तर 6 इंच घ्यावी लागते. तर बघा, इथं आहे असं माप घेतलं आणि आर्महोलमध्ये 1.25 इंच माप घेतलं आणि आता असा शेप देऊन घ्यायचा. पहा, ह्याचा अर्ध केला आणि असा शेप देऊन घ्यायचा. 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून हे अशा पद्धतीने शेप देऊन घेतला. तर बघा, आता इथं गळ्याचं माप हे काय करायचं आहे, जर आपल्याला आहे ह्याच मापावरती जर कस्टमरने जर ब्लाऊज शिवायला सांगितलं ना तर बॅकचं पट्टी मोजून घ्यायची, गळ्याचं माप नाही घ्यायचं, कारण गळ्याचं माप हे व्यवस्थित घेता येत नसतं. वापरलेल्या ब्लाऊजचं तो जुना झालेला असल्यामुळे माप हे व्यवस्थित राहिलेलं नसतं त्याचं. तर बघा, आता इथं पट्टी मोजून अशा पद्धतीने घ्यायची. तर रुंदी 3.5 इंच घेतली किंवा आपल्याला गळ्यावरतीही प्रेस करून चांगलं ब्लाऊज असेल तर गळ्यावरतीही माप घेता येतं. जर चांगलं ब्लाऊज प्रेस करून घ्यायचा नंतर गळ्यावरती पण आपण घेऊ शकतो. तर बघा असा 3.5 इंच गळ्याची रुंदी घेतली आणि असा आकार देऊन घेतला. तर ज्या पद्धतीने ड्रॉ केलं त्या पद्धतीने कटिंग करून घेतलं. तर 38 साईजचं जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे, पॅटर्न कसे काढायचे, एकदम सविस्तर व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पहा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर पहा आता ह्या पद्धतीने हे कटिंग करून घेतलं. आता हे तर टक्स मारून घ्यायचेत. पहा 4.5 इंच रुंदीला आणि 4.5 इंच उंचीला घेते किंवा 4 इंच घेतला तर चालणार. तर पहा इथं आता मी गळ्याचं माप हे कटिंग करून घेतलं. काय काय व्हिडिओमध्ये मी कटिंग करत नाही, कारण मला बॅक पार्ट मांडून हा फ्रंट पार्ट हा कटिंग करायचा असतो. पण आता इथं मला पॅटर्न ठेवून कटिंग करायचं, त्यामुळे मी गळ्याचं माप हे कटिंग करून घेतलं. तर बघा हे टक्स ह्या पद्धतीने मार्क करून घ्यायचे. तर दोन्ही बाजूला एकाच मापामध्ये व्यवस्थित असे कटिंग ड्रॉ करून घ्यायचे. तर पाहू शकता आता इथं पॅटर्न कसे मांडायचे सांगते. फ्रंटचे कटोरीचे आणि शोल्डर पार्ट जो असतो पुढचा तसं पॅटर्न कसं मांडायचं सांगते. जर आपल्याला कमी जास्त जर करायचं असेल तर आपण कटोरीला अर्धा इंचापर्यंत घडीमध्ये वाढवू शकतो. अर्धा म्हणजे इकडून पाव, इकडून पाव किंवा इकडून अर्धा इकडून अर्धा 1 इंचापर्यंत कटोरी रुंदी मध्ये वाढवू शकतो आणि उंचीमध्ये पण 1 इंच वाढवू शकतो. तर पण मला ह्या आहे ह्या मापावरती कटिंग करून घ्यायची, कारण ह्या ब्लाऊजला ह्याच साईजची कटोरी लागणार आहे. 5.5 साईजची कटोरी आहे ही. तर बघा चेस्टमध्ये कोणाकोणाच्या अप्पर चेस्टमध्ये आणि फुल चेस्टमध्ये 1 इंचाचा पण फरक असतो, 2 इंचाचा असतो, 3 इंचाचा असतो. पहा तर मला ह्या मापासाठी हीच कटोरी लागणार आहे. तर बघा आता हा 14 इंच उंचीचा आणि घडी आहे ह्याची तयार घडी 9.5 इंच आहे पहा, आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन सहित प्लस आहे ह्या पार्टमध्ये, त्याच्यामुळे कुठेही कमी जास्त करायचं नाही. तर बघा आता इथं आहे अशा पद्धतीने आखून घेतलेले हे आणि आहे ह्या मापावरती कटिंग करून घ्यायचं. आता क्रॉसपट्टी लगेच मार्क करून घ्यायची, म्हणजे आपल्याला तिन्ही नंतर नंतर आपल्याला डबल डबल मापे घ्यावा लागत नाही. तर बघू शकता आता ज्या पद्धतीने इथं 2.5-3.5 इंचाची क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता जसं ज्या पद्धतीने मार्क केले त्या पद्धतीने आखून घ्यायचं. बघा इथं आर्महोलमध्ये आता थोडंसं मला वाढवून घ्यावं लागेल अर्धा इंच. ह्या पॅटर्नचं आर्महोल हे थोडंसं कमी होतं. तर आता मला ज्या ज्या मापाचं पाहिजे आर्महोल त्या पद्धतीने इथं ह्या पद्धतीने असं वाढवून घ्यायचं. ज्या पद्धतीने मार्क केलेला आहे त्या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं. बघा अगदी कमी वेळामध्ये आपल्याकडे जर पॅटर्न असतील तर अगदी कमी वेळामध्ये हे कटिंग करून होतं. आणि ज्या का कोणच्या ताईंना जर पेपर पॅटर्न काढायची वेगवेगळ्या मापाची जर माहिती नसेल तर त्यांनी माझे पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की माहिती मिळून जाईल पॅटर्न कसे काढायचे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, समजून पहा. तर बघा आता इथं कटोरीमध्ये 1.5 इंच रुंदीला टक्स घ्यायचा आहे आणि उंचीला 2.75 इंचावरती टक्स घेते बघा ह्या मापासाठी. तर ह्या मापाचं 14 इंच उंचीचं म्हणजे तयार 14 इंच, शिलाई मार्जिन सहित 15 इंच, तयार 14 इंच उंचीचं आणि घडीला तर बघा तयार घडी 9.25 इंच 9.5 इंच, त्याच्यासाठी 2.75 इंचाचा टक्स घेऊ शकता, 2.5 इंचाचा पण घेऊ शकता, पण मी 2.75 इंचाचा घेते, जास्त टोक नसून पाहिजे तर 2.5 इंचाचा घ्या. तर बघा ह्या साईजचे जे पॅटर्न काढण्याचे, जुन्या ब्लाऊजवरून मापं घेण्याचे आणि पॅटर्न कसे काढायचे ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि त्याच्यावरून पण जर तुम्हाला आणखी नाही समजलं तर तसं कमेंट करून सांगा, मी पुन्हा एकदा पॅटर्न कसे काढायचे, जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे तर मी त्याची माहिती देईन. तर पहा ह्या अशा पद्धतीने कटिंग करून झालेलं आहे. तर तुम्हाला कटिंग आवडलं का किंवा पद्धत आवडली का? तर बघा आवडलं असेल तर मैत्रिणीबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. म्हणजे आणखी तुम्हाला नवीन कोणत्या पद्धतीचं जर पॅटर्न पाहिजे असेल काढून कोणत्या दुसऱ्या मापाचं तर त्या पद्धतीचं मी पॅटर्न काढून दाखवीन. तर बघा आता हे मेन फॅब्रिकवरती हे कटिंग करून घेते बघा. तर मेन फॅब्रिकवरती काही अवघड नसतं. मेन फॅब्रिकवरती कटिंग करताना जो आपला मापाचा अस्तर असतं त्याच्यापेक्षा थोडंसं अर्धा अर्धा इंचानं मेन फॅब्रिक हा जास्तीचा ठेवायचा. म्हणजे कसं जास्त कपडा जरी मागे पुढे झाला, धागे दोरे जरी निघले तरी तो कपडा एक्स्ट्राचा आपला खराब होत नाही. म्हणजे थोडंसं अर्धा अर्धा इंच हे एक्स्ट्राचं ठेवायचे. बघा हा कपडा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल कोणत्या पद्धतीचा आहे. तर तो कपडा हा कसा कटिंग करायचा, कारण आणि का हा कपडा हा असा कटिंग करण्याचे कारण सांगते तुम्हाला. तर बघा हा बाही ही जी आहे उभ्या ताग्यामध्येच कटिंग करायची आणि दुसरे पार्ट हे आडव्या ताग्यामध्ये कटिंग करायचे. कारण बघा जर आपण उभ्या ताग्यामध्ये जर गळ्याचं बॅकचं जर पॅटर्न कटिंग केलं तर त्याचं काय होतं, शिवते वेळेस शिवस तर ते करूस तर आपले थोडे थोडे धागे दोरे हे निघून जातात आणि त्याच्यानंतर गळ्याची साईज ही वाढली जाते बघा. म्हणजे गळ्याच्या तिथे आपल्याला धागे दोरे निघून निघून मेन फॅब्रिक हा शिल्लकच राहत नाही, मग नंतर आपल्या गळ्याची साईज ही वाढली जाते, त्याच्यामुळं गळ्या रुंदी ही एक्स्ट्राची होऊन जाते. मग कसं ब्लाऊज हे व्यवस्थित गळ्यामध्ये नाही बसल्यानंतर काही आरामदायी वाटत नाही. त्याच्यामुळं बघा हे बॅक पार्ट जसा मांडलेला आहे आणि फ्रंटचा शोल्डर पार्ट बघा आडव्या ताग्यामध्ये मांडलेला आहे. ह्या पद्धतीने ठेवून कटिंग करून घ्यायचे. हे बघू शकता अशा पद्धतीने ठेवून हे कटिंग करून घ्यायचे. तर हे पहा आडव्या ताग्यामध्ये मांडायचे आणि बाहीच फक्त मी उभ्या ताग्यामध्ये मांडलेली आहे.
तर पाहू शकता हा जो कपडा आहे कटिंग करण्याची माहिती म्हणजे मी ह्या पद्धतीने कटिंग करते आणि फिटिंगला शिवल्यानंतर काही प्रॉब्लेम होत नाही अशा पद्धतीने कटिंग केलं तरी, पण आपला शिवतेवेळी फायदा होतो, हे महत्त्वाचं आहे. हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले पहा की आपल्या शिवतेवेळी फायदा असा म्हणजे धागे दोरे जास्तीचे निघले जात नाही ह्या पद्धतीने जर कटिंग केलं तर. फक्त जर डिझाईन असेल तरच आपल्याला लक्षपूर्वक कटिंग करायचं आहे, म्हणजे डिझाईनची डायरेक्शन ही उभाच राहिली पाहिजे. पण डिझाईन नसेल तर प्लेन कपडा ह्या पद्धतीने कापायला काहीच हरकत नाही, फिटिंगला व्यवस्थित बसतो. तर पहा पुन्हा सांगते, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. आणि आणखी पण दुसऱ्या साईजचे दुसऱ्या पॅटर्नचे पण कटिंग येत राहतील, परंतु आता सध्या कस्टमरचेच ब्लाऊज आहे त्या पद्धतीने मी कटिंग करून दाखवते पहा मी.